नमस्कार मित्रांनो, Tech With Rahul या यूट्यूब चॅनलवरती आपले हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आपले टेलिग्राम चॅनल सुद्धा असून या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी चॅनलची लिंक दिलेली आहे. त्या लिंकवरती क्लिक करून आपल्या टेलिग्राम चॅनलला अवश्य जॉईन करा, जेणेकरून विविध सरकारी योजनांचे महत्त्वाचे अपडेट्स तात्काळ आपल्या मोबाईलवरती आपल्याला मिळत राहतील. मित्रांनो, देशात कांद्याच्या बाजारभावावरून शेतकऱ्यांमध्ये मोठी नाराजी आपल्याला पाहायला मिळत आहे. यामध्ये महाराष्ट्र राज्यातील शेतकरी सुद्धा आघाडीवर आहे. केंद्र शासनाने 7 डिसेंबर 2023 पासून 31 मार्च 2024 पर्यंत कांदा निर्यात बंदीची घोषणा केलेली होती. मित्रांनो, मागील काही दिवसात कांद्याच्या निर्यातीबाबत केंद्र सरकार घेत असलेल्या निर्णयाबाबत मोठा गोंधळ आपल्याला पाहायला मिळाला. काही बातम्या अशा प्रसारित झाल्या की kanda niryat bandi केंद्र सरकारकडून उठविण्यात आलेली आहे. मात्र परत बातम्या प्रसारित झाल्या 31 मार्च 2024 पर्यंत बंदी कायम राहील, त्यानंतर बंदी उठवण्यात येईल. यामुळे शेतकऱ्यांच्या मनात गोंधळ निर्माण झाला. मित्रांनो, कांदा निर्यातीबाबत सत्य परिस्थिती अशी आहे की 31 मार्च 2024 पर्यंत मॉरिशस, बहरीन, भूटान आणि बांगलादेश या फक्त 4 देशांकरिताच कांदा निर्यात बंदी उठवण्यात आलेली आहे. त्यात सुद्धा एकूण 54,760 टन इतकाच कांदा 31 मार्च 2024 पर्यंत निर्यात केल्या जाणार आहे. इतक्यापुरतीच कांदा निर्यात बंदी ही उठवण्यात आलेली आहे. मित्रांनो, आता या निर्णयाचा परिणाम कांद्याच्या बाजारभावावर किती होतो हे पाहणे महत्त्वाचे असणार आहे. कांदा निर्यात बंदीबाबत पुढील निर्णय केंद्र सरकार 31 मार्च 2024 नंतर घेणे अपेक्षित आहे. तर मित्रांनो, तुमच्या जिल्ह्यात कांद्याला किती दर मिळत आहे या व्हिडिओच्या कमेंटमध्ये जिल्ह्याच्या नावासह नक्की कळवा. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पाहून तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, तसेच इतरांकरिता हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तसंच मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि अद्याप आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर खाली लाल कलरच्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करून समोर बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन माहिती आधारित व्हिडिओचे नोटिफिकेशन्स तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती मिळत राहतील. तर चला मित्रांनो, भेटूया लवकरच अशाच माहिती आधारित पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.